काहीच दिवसात शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. आपल्या घरामध्ये घटस्थापना करण्याअगोदर आपण घराची स्वच्छता करतो. तसेच या नऊ दिवसामध्ये आपल्याला काही नियमांचे पालनही करावे लागते, तर आपण ते पाहणार आहोत. त्या अगोदर सर्वांचे Soneri Sparsh या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माता दुर्गेला समर्पित असलेली शारदीय नवरात्री वर्षभरात साजरी होणाऱ्या चार नवरात्रांपैकी सर्वात महत्त्वाची आहे. हा उत्सव माता दुर्गांच्या नऊ अवतारांसाठी आहे, ज्यांची दररोज पूजा केली जाते. हा उत्सव भारतीय सांस्कृतिक क्षेत्राच्या विविध भागांमध्ये वेगवेगळ्या कारणांसाठी साजरा केला जातो. हा उत्सव अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्ष प्रतिपदेपासून सुरू होतो. हिंदू धर्मात नवरात्रीचे नऊ दिवस अत्यंत पवित्र मानले जातात. या नऊ दिवसांसाठी शास्त्रांमध्ये काही नियम सांगण्यात आले आहेत, ज्यांचे पालन करणे खूप महत्त्वाचे आहे. अन्यथा या नियमांकडे दुर्लक्ष केल्यास किंवा नवरात्रात झालेल्या काही चुकामुळे देवी नाराज होऊ शकते. त्याचबरोबर नवरात्रीचे व्रत आणि विधिपूर्वक केलेली पूजा जीवनाला अपार सुखसमृद्धीने भरून टाकते. हिंदूंसाठी हा एक पवित्र सण असल्याने उपवास करण्यापूर्वी आणि देवी दुर्गाची प्रार्थना करण्यापूर्वी काही गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहेत. त्या आपण इथे विस्ताराने जाणून घेऊया. येथे आम्ही नवरात्रीच्या दरम्यान काय करावे आणि काय करू नये अशा काही गोष्टी सांगणार आहोत. या गोष्टींची विशेष काळजी तुम्ही घ्यावी. मग या नवरात्रीचे नऊ दिवस आपण काय करायला हवे ते पाहूया. पाहूया नियम एक. हा एक अतिशय पवित्र असा सण आहे, म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले पाहिजे. विशेषतः या काळात दररोज आंघोळ करावी आणि स्वच्छ कपडे घालावेत आणि आपले प्रार्थना स्थळ देखील स्वच्छ करावेत. नियम दुसरा, पहिल्या दिवशी म्हणजेच प्रतिपदेच्या तिथीच्या दिवशी कलशाची प्रतिष्ठापना मुहूर्ताच्या वेळेस करावी आणि विधीनुसार करावी. प्रतिष्ठापनेसाठी एक विशिष्ट मुहूर्त असतो. नियम तिसरा, दिवसातून दोनदा कलशासमोर तुपाचा दिवा लावावा. आरती दोन्ही वेळा करावी.
चार, दुर्गा सप्तशतीचे पठण करा. माते दुर्गेचे मंत्र आणि स्तोत्रे जपा. नियम पाच, जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा आणि धार्मिक विधीही पाळा. फक्त सात्विक अन्न खा आणि आत्मसंयम ठेवा. पाहूया नियम सहावा. नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असते, म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्यासह आत्मसाक्षणासाठी हा सर्वोत्तम काळ मानला जातो. नियम सातवा, नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपल्या दारात कुत्रा, मांजर, गाय असा एखादा प्राणी आला तर त्यांना खायला द्यावे. नियम आठवा, जर या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्या दारामध्ये कोणी भिक्षुक आले तर त्यांना थोडे का होईना खाण्यासाठी किंवा त्यांना धान्य अर्पण करावे. जर कोणी एखादी सवासीन किंवा कुमारिका आली असेल तर त्यांना थोडे का होईना काहीतरी द्यावे. त्यामध्ये तुम्ही त्यांना फळ, चहा, दूध, पाणी किंवा थोडी का होईना साखर हातावरती द्यावी. असे म्हणतात की या नऊ दिवसामध्ये देवीचा वास कुणामध्येही असू शकतो. सुवासीन असेल तर तिला हळदी कुंकू लावावे. नियम दहा, फलाहार एकाच जागेवर बसून केला पाहिजे. म्हणजे तुम्ही फराळ करत असताना तो एकाच जागेवर बसून करावा. नियम अकरा, घटातील धान्य छान उगावे यासाठी त्याला रोज थोडं थोडंच पाणी घाला, नाहीतर त्यामधून जास्त पाण्यामुळे त्याला बुरशी येईल व त्यातून वाससुद्धा येईल. आता पाहूया या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये काय करू नये. या नऊ दिवसामध्ये नवरात्रीत या गोष्टी टाळाव्यात. पाहूया पहिला नियम. नवरात्रीत चुकूनही नखे कापू नका किंवा केस कापू नका. केस कापणे, नखे कापणे यासारख्या गोष्टी नवरात्र सुरू होण्याआधीच करायला हव्यात. नऊ दिवसांपर्यंत नख कापणे वर्जित आहे, अन्यथा त्याचा जीवनावर तुमच्या अशुभ परिणाम होतो. नियम दुसरा, नवरात्रीमध्ये चामड्याच्या वस्तूंचा वापर करू नये. तसेच चामड्याच्या वस्तूही विकत घेऊ नयेत. चामड्याच्या वस्तू अशुद्ध असतात. त्या प्राण्यांच्या कातड्यापासून बनविल्या जातात. म्हणून नवरात्रीमध्ये घरात अशा अस्वच्छ गोष्टी ठेवल्याने नकारात्मकता येते, त्यामुळे देवी नाराज होऊ शकते. नियम तिसरा, नवरात्रीच्या नऊ दिवसात पवित्रता आणि सात्विकतेला खूप महत्त्व आहे. त्यामुळे या नऊ दिवसांमध्ये मांसाहार खाऊ नका आणि घरीही आणू नका. नवरात्रीमध्ये लसूण कांदा खाण्यासही मनाई आहे. ज्यांनी उपवास केलाय त्यांनी कापूही नये आणि खाऊही नये. नियम चार, नवरात्रीमध्ये लिंबाचा वापर करू नये. या काळात लिंबू कापणे हे यज्ञासारखे मानले जाते. त्यामुळे लिंबू खाऊ नका किंवा बनवू नका. या नऊ दिवसात लिंबाचे लोणचे खाणेही टाळा. नियम पाचवा, जर कलशाच्या आधी अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर ती ज्योत विझवू देऊ नका. ती सतत प्रकाशमय राहील याची तुम्ही खबरदारी घ्या. नियम सहावा, आपण उपवास पकडला असला तरी पूर्णपणे उपाशी राहू नये. आपण उपवासासाठी वापरले जाणारे फराळ करावे, म्हणजेच फास्ट फ्रेंडली भोजन करावे. नियम सातवा, जर अखंड देवीपुढे ज्योती लावली असेल तर या दिवसांमध्ये तुम्ही घराला रिकामे सोडून जाऊ नये. जर कुणालाही बाहेर जायचे असेल तर घरातील कोणीतरी एक सदस्य, एक व्यक्ती तरी घरी असावा. घर बंद ठेवू नये. नियम आठवा, नवरात्रीच्या या दिवसांमध्ये जर घटस्थापना केल्यानंतर पहिल्या दुसऱ्या माळीनंतर स्त्रियांना जर मासिक पाळी म्हणजेच अडचण आल्यानंतर त्या स्त्रियांच्या चार पाच दिवसात स्त्रियांनी दुसऱ्या कुणाकडून तरी देवीची पूजा करून घ्यावी. देवीला माळ अर्पण करण्यासाठी दुसऱ्यांना सांगावे व तिथे देवीच्या आजूबाजूला कोठेही स्पर्श करू नये, कारण देवीला स्वच्छता प्रिय आहे. नियम नववा, नऊ दिवसांचा उपवास ठेवणाऱ्यांनी अस्वच्छ कपडे आणि बिगर धुतलेले कपडे परिधान करू नयेत. म्हणजेच आपल्याला या नऊ दिवसांमध्ये स्वच्छतेचे एकदम काटेकोरपणे पालन करायचे आहे.
नियम दहावा, नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये शारीरिक संबंध स्थापित केल्यानेही व्रताचे योग्य ते फळ मिळत नाही. नियम अकरावा, आपण या नऊ दिवसामध्ये किंवा कधीही कुणाबद्दल कठोर वागू नका. राग टाळा आणि ध्यानाने स्वतःला आनंदी ठेवा, कारण या नऊ दिवसामध्ये देवी आपल्या घरामध्ये वास करणार असते. नियम बारावा, बरेच लोक भूक भागवण्यासाठी तंबाखूचे सेवन करतात. ही चूक उपवासादरम्यान करू नये. व्यसनामुळेही व्रत खंडित होते. नियम तेरावा, नवरात्रीमध्ये काळ्या रंगाचे कपडे घालू नये, कारण नवरात्रीमध्ये काळा रंग हा वर्ज्य सांगितलेला आहे. त्यामुळे कोणीही या नऊ दिवसामध्ये काळ्या रंगाचे कपडे घालू नये. नियम चौदावा, नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपल्या घरात देवीचा सूक्ष्म रूपाने का होईना वास असतोच. त्यामुळे या दिवसामध्ये कोणीही भांडण तंटा, वादविवाद, अपशब्द बोलणे, एकमेकांना शिव्याशाप देणे, घरामध्ये असलेला कलह अवश्य टाळावा. नियम पंधरावा, विष्णू पुराणानुसार नवरात्री व्रताच्या वेळेस दिवसा झोपणे हे सुद्धा निषेध आहे. ज्यांना नऊ दिवसाचा उपवास आहे त्यांनी दुपारी झोपू नये. झोपण्यासाठी त्यांनी पलंग, गादी, बेड यांचा वापर करू नये. खाली जमिनीवरती झोपावे. एखाद्याला हे करणे शक्य नसेल किंवा जमिनीवर झोप येत नसेल तर त्यांनी झोपण्यासाठी एखादी चटईही वापरू शकता. नियम सोळावा, चालिसा मंत्र किंवा सप्तशतीचे पठण करत असाल तर मध्येच दुसरी गोष्ट बोलणे किंवा मधूनच उठण्याची चूक करू नये. यामुळे या पाठाचे फळ नकारात्मक शक्त्या देऊन जातात.